राम राम मंडळी. कसं असतं, आपण एखाद्याचे एखाद्याच्या सहकार्याने मोठं झालेला असतो किंवा एखाद्याच्या मदतीने आपण आपलं जीवन म्हणा, आपलं राजकीय कारकीर्द म्हणा किंवा एखादा व्यवसाय म्हणा मोठा करत असतो किंवा त्याच्या सहकार्याने, त्याच्या मार्गदर्शनाने आपण आपल्या जीवनाची वाटचाल करत असतो. परंतु काय होतं, ज्या ज्यावेळेस आपला धंदा म्हणा किंवा आपली कारकीर्द म्हणा भरभराटीत येते किंवा आपण थोडंसं हे व्हायला लागतो, तर त्यावेळी थोडेसे आपले जे काही कोणी मार्गदर्शक असतो किंवा ज्याच्या ज्याच्यासाठी आपण पहिलं काम करत असतो त्याच्याशी आपलं थोडंसं मतभेद निर्माण होतात आणि कालांतराने मतभेद विकोपाला गेल्यानंतर आपण सेपरेट होतो, त्याच्याशी संबंध बंद होतात आणि एक आपलं एक स्वतःचं स्वतंत्र व्यक्तिमत्व उभं करण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर आहे की नाही? आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण स्वतःचं व्यक्तिमत्व उभं करत असतो त्यावेळेस जो आपला पहिला मार्गदर्शक म्हणा किंवा ज्याच्या सहकार्याने ज्याच्या याने आपण आपली कारकीर्द उभी करत असतो तो थोडासा आपल्याला हलकं ठरवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक ठिकाणी आपले काही गुणदोष असेल, आपले दोष असतील किंवा काय असेल आणि काहीतरी काळा बाजारानेच हा मोठा झाला बाबा, काहीतरी लांडीला बडी करून याची स्वतःची भरभराट करून घेतली असे आरोप करायला लागतो, बरोबर आहे की नाही? आता मी हे का सांगतो मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, मी कृष्ण मी या संदर्भातच आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. तर मित्रांनो, मी सगळ्या गोष्ट आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या संदर्भात चर्चा करत करत आहेत, कारण आपल्याला माहित असेल दीड वर्षापूर्वी शिवसेनेत उभी फूट पडली आणि जवळजवळ पस्तीस चाळीस आमदार गुवाहाटीला निघून गेले. उद्धवठाकरे साहेबांचं नेतृत्व त्यांनी अमान्य केलं किंवा झुंगारलं झुगारलं आणि स्वतः स्वतःची एक नवीन नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न केला. महाविकास आघाडीची सत्ता उलथून गेली, उलथून टाकली आणि स्वतः एकनाथशिंदे मुख्यमंत्री झाले. ही जी पार्श्वभूमी, त्याची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे सगळे, कसं झालं काय झालं. आणि हे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथशिंदे, आता उद्धवठाकरे साहेब सातत्याने तेव्हापासून त्यांना गद्दार, खोके, एकदम पन्नास खोके, एकदम ओके किंवा कसे गद्दारी. आता त्यांचे उद्धवठाकरे साहेबांचे चिरंजीव आदित्य ठाकरे तर त्यांना घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात. आता घटनाबाह्य कसं काय, घटनेने तर त्यांना शपथ दिलेली, घटनाबाह्य कसं काय म्हणतात हे त्यांची त्यांनाच माहिती, पण त्यांना धोका देऊन हे मुख्यमंत्री झाले बाबा, त्यामुळे मग ते घटनाबाह्य म्हणतात. ते सगळ्यांचे आरोप प्रत्यारोप सातत्याने ठाकरे पिता पुत्रांचे एकनाथ शिंदेवर किंवा त्यांचे ते चाळीस सहकारी यांच्यावर सातत्याने चालू असतात मित्रांनो.
बरोबर आहे का नाही? परंतु आपल्याला माहित असेल गुवाहाटीमध्ये त्यांचे जे काही प्रवक्ते होते दीपक केसरकर यांनी स्पष्ट सांगितलं होतं की ठाकरे कुटुंबावर आम्ही टीका करणार नाही, त्यांनी किती जरी टीका केली आमच्या कोणत्याही नेत्यांवर आम्ही त्या संदर्भात कोणतीही त्यांच्या विरुद्ध बोलणार नाही. आता त्यांनी बरंच कटाक्षाने ही गोष्ट पाळली, जवळजवळ पाच सहा महिने एक पण कोणताही नेता म्हणजे स्वतः मुख्यमंत्री म्हणा किंवा त्यांचे कोणताही नेता ठाकरे कुटुंबावर टीका करत करताना आपल्याला दिसला नाही. परंतु कसं असतं मित्रांनो, पाणी जरा डोक्यावरच जायला लागलं तर मग हातपाय हलायला सुरुवात करतो. आता त्यांनी इतकी टीका सुरुवात केली म्हणजे त्यामुळे आता यांना सहन करण्याच्या पलीकडे झाले. मग आता ते एक एक जण उलट बार करायला लागले, म्हणजे त्यांच्यावर उलटायला लागले किंवा त्यांनी जी टीका केली तर त्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून त्यांचे खुलासे द्यायला लागले. कसं आहे मित्रांनो, ह्या ज्या धक्क्यातून आहे ना उद्धव ठाकरे त्यांचे कुटुंब सावरलेलं नाही. एकनाथ शिंदे सारख्या एक मातब्बर नेत्याने आपल्याला धोबीपछाड दिलं, हे ते सहन करू शकले नाही, पचू शकले नाही, किंवा आपलं मुख्यमंत्री पद गेले हे पण ते पचू शकले नाही. जे काय असेल राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो, काय कोणीच कोणाचा कायमचा मित्र नसतो असं म्हणतात, आणि राजकारण निर्दयी पण असतात असं पण म्हणतात बरेच जण. त्यामुळे राजकारणामध्ये आपली संधी आली तर दुसऱ्याच्या डोक्यावर पाय देऊन किंवा त्याला हे करून आपण ती संधी ही संधी राजकीय नेते साधित असतात. अशा अनेक उदाहरणं आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात म्हणा किंवा इतर देशामध्ये सुद्धा म्हणा राजकीय बाबतीमध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे संधी आली तर तो कोणालाही धोका देऊ शकतो, कोणालाही करू शकतो. तर सांगायचे तात्पर्य काय मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशनच्या शेवटच्या दिवशी एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही आरोपांची झडी, जे बॉम्ब उद्धव ठाकरे साहेबांवर लावले, आदित्य ठाकरे साहेबांवर लावले, तर त्यांनी त्यांची पळती भुई थोडा झाली, थोडी झाली, भांबवले ते एकदम. काय बाबा म्हणजे आता आता कसं असतं, ज्यांच्या जीवावर म्हणा किंवा ज्यांच्या नेतृत्वावर म्हणा, ज्यांच्या सहकार्यावर म्हणा उद्धव ठाकरे साहेबांचं नेतृत्व फुललेलं होतं किंवा त्यांची भरभराट झाली होती सगळ्याच बाबतीत, म्हणजे एक मातोश्रीच्या दुसरी मातोश्री उभी राहिली, त्या लंडनला पण घरबीर झालं म्हणत्या. अजूनपर्यंत उद्धव ठाकरे साहेबांचा व्यवसाय काय आहे, ते कोणता धंदा करतात हे काय कोणाला माहित नाही, तरी पण त्यांची भरभराट पुष्कळ मोठी झाली. आता ही भरभराट कशी झाली आपल्याला माहित आहे, ते सरवणकरचे कोणाची डायरी सापडली होती, त्याच्यात काय पन्नास लाखाचं घड्याळ, काय मातोश्रीला दोन कोटी, असे बरंच चर्चा आपण ऐकली असेल मित्रांनो. आता हे सगळे आरोप प्रत्यारोप जर होते तर आपले जे सहकारी जुने यांना थोडस सौम्यतेने टीका केली असती तर हे लोक बोलले नसते, परंतु आता ते इतकी टीका करायला लागले का आता ते टीका सहन न झाल्यामुळं त्यांच्या विरुद्ध बोलायला लागले. म्हणून कालच्या जे शेवटचं भाषण एकनाथ शिंदे साहेबांनी केलं विधिमंडळामध्ये, त्याच्यामध्ये कोविड काळामध्ये म्हणजे मुख्यमंत्रीपदी असताना उद्धव ठाकरे साहेब काय काय पराक्रम केलेले, काय काय गोष्टी केलेले, भारताचं महाराष्ट्रात एक नंबर मुख्यमंत्री कसे होते उद्धव ठाकरे साहेब, आणि त्यावेळेस मुंबई महापालिका तर त्यांच्याच ताब्यात होती आणि त्या महापालिकेमध्ये या कोविड काळामध्ये काय काय इमले रचलेले, काय काय प्रगती केलेली आहे मुंबई शहराची, ही सगळे एक एक गोष्ट उघडकीस राहिलं. तर कोणतं रोमिल छेडा म्हणून त्यांच्या संदर्भात त्यांनी सगळे ज्या काही कोविडच्या ठेके ठेके होते ते सगळ्या रोमिल छेडा म्हणून या छेड्याला ठोके दिले आणि त्याच्यात त्याच्यावर ईडी पण ईडीची कारवाई झाली, मध्ये पण गेलेला आहे, अटकेमध्ये पण आहे वाटतं रोमिल छेडा म्हणून. तर या संदर्भात उद्धव ठाकरे आणि त्यांचे संबंध काय, आदित्य ठाकरे त्यांचा, आदित्य ठाकरेंचा तो वरुण सरदेसाई कोण पाहुणा भाचा का मेवणा कसा कोण भाचाच माझ्या मते. तर ह्या सगळ्यांचा संबंध काय याचा उहापोह एकनाथ शिंदे साहेबांनी केला. आता विचार करा, त्यांनी जर जर एक एक पोल खोलायला सुरुवात केली, कारण एकनाथ शिंदे साहेब मागं सुद्धा नगर विकास मंत्री होते. आता नगर विकास मंत्री कसं खात खातं हे सगळ्यांना माहिती आहे. जवळजवळ कोणताही माझ्या मते मुख्यमंत्री ते खातं आपल्या जवळ ठेवतो, म्हणजे स्वतःजवळ ठेवतो. नगर विकास मंत्रालय काय त्यात जादू आहे काय नाही हे प्रत्येकाला माहिती, बरोबर आहे की नाही मित्रांनो. तर असं हे खातं एकनाथ शिंदेकडे होतं, आत्ता पण माझ्या मते त्यांच्याकडेच आहे की फडणवीसकडे आहे काय सांगता नाही यायचं. परंतु त्या खात्याच्या माध्यमातून त्यांनी कसा नगर विकास केला, कसा मुंबईचा विकास केला हे त्यांना सर्व माहित असणार आहे. आणि जास्त जर उद्धव ठाकरे साहेब एकनाथ शिंदेच्या जास्तच जर मागे लागले तर ते काय काय पोल खुलतील आणि ठाकरे साहेबांना उत्तर देता देता कसं नाकीनऊ होईल हे अवघड होऊन जाणार आहे. मग शेवटच्या दिवशी त्यांनी काही छक्के पंजे मारले ना, छक्के चौके याच्यामध्ये मारले ना विधिमंडळात, त्याची चर्चा अजून पण चालू आहे. त्याच्या त्यांच्या आरोपाने हे जे हैराण झालेले ठाकरे ठाकरे पिता पुत्र उत्तर देता येता नाकीनऊ आलेले. आता कसं आहे, आपल्याकडे जे काय पत्रकार आहे ते काय असे त्यांना अडचणीत आणणारे प्रश्न विचारणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय आरोप केले त्याची प्रतिक्रिया म्हणून उद्धव ठाकरे साहेबांना कोणताही पत्रकार विचारणार नाही किंवा आदित्य ठाकरेंना कोणताही पत्रकार विचारणार नाही. या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्यायच्या आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही. आता एखाद्या उद्धव ठाकरे साहेब यांनी छोटा जरी आरोप केला तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी येऊन पत्रकार विचारता का ठाकरे साहेबांनी असा असा आरोप केलेला आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय आरोप केले त्याचं कोणतंही कोणतंही स्पष्टीकरण पत्रकार ठाकरे साहेबांकडे मागणार नाही. ही जी काय पत्रकारिता चालू आहे ना मित्रांनो, ही एक काय म्हणू आपण ती पुरोगामी किंवा चाय बिस्कुट पत्रकार म्हणतात आपले फडणवीस साहेब. या गोष्टीमुळे सर्वसामान्य जनतेला कळून चुकलेलं आहे की आपण हे लोक कसे आहेत, कोण किती पाण्यामध्ये गुंतलेलं आहे, कोण किती चिखलात गुंतलेलं आहे, हे सगळं माहिती आहे मित्रांनो. म्हणून एकनाथ शिंदेने जे आरोप केले आणि त्याचे उत्तर त्यांना निवडणुकीत तरी द्यावाच लागणार आहे, कारण निवडणुकीच्या काळामध्ये लोक त्यांना प्रश्न विचारणार आहे की हे रोमिल छेडा कोण किंवा काय काय याच्यात केलेले महानगरपालिकेमध्ये काय काय घोटाळे करून ठेवलेले याचे उत्तर ते द्यावं लागणार आहे. थोड्या दिवसात निवडणुका येतील महानगरपालिकेची पण, आणि मुंबई महानगरपालिका जर ठाकरे कुटुंबाच्या हातून गेली तर काय परिणाम होईल हे बघूच आपण मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.